सावंतवाडी शहरातील सुमारे साठ कंत्राटी सफाई कामगारांना सणासुदीच्या काळातही पगार न मिळाल्यानं तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. सुमारे तीन वर्षाचा पी एफ थकीत असताना एक महिन्याचा पगार देण्याचं आश्वासनही पाळलं गेलं नाही. अखेर या कारभाराविरोधात पंधरा सप्टेंबर रोजी बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा कामगारांनी दिला होता. परंतु आज साठ कामगारांच्या खात्यामध्ये पगार जमा करण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली आहे. यामुळे मोठा दिलासा सफाई मित्रांना मिळाला आहे. साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन होणार होतं, मात्र तत्पूर्वीच दणक्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांचे पगार अदा केले आहेत. यामुळे मोठा दिलासा सफाई मित्रांना मिळाला आहे. साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन होणार होतं, मात्र तत्पूर्वीच दणक्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांचे पगार अदा केलेत. कामगारांच्या खात्यामध्ये आज जमा पैसे होत आहेत. सुमारे साठ कामगारांचे पगार आज पूर्ण झालेत, अशी माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली आहे. नुकतीच सावंतवाडी शहरातील गुरुकुल येथे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली कंत्राटी सफाई कामगारांची बैठक झाली होती. या बैठकीत कामगारांनी नगर परिषदेच्या कारभारावरती जोरदार टीका केली होती. प्रशासक तथा प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत पगार आणि पी एफ देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र तांत्रिक कारणं पुढे करत अधिकाऱ्यांनी यावर कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप कामगारांनी केला होता. सणाच्या तोंडावरती पगार न मिळाल्यानं कामगारांच्या कुटुंबाला आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागल्याची कैफियत त्यांनी मांडली होती. अखेर इशाऱ्यानंतर भानावर आलेल्या प्रशासनाकडून पगार अदा करण्यात आले आहेत. अखेर इशाऱ्यानंतर भानावर आलेल्या प्रशासनाकडून पगार अदा करण्यात येत आहेत. त्यामुळे सफाई मित्रांना मोठा दिलासा मिळाला असून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व कामगारांच्या लढ्याला यश आलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.